नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण कैरीचा पन्हा बघतोय. त्यासाठी मी इथे पाऊण किलो कैरी घेतली आहे आणि इथे अर्धा किलो गूळ घेतला आहे. जर मला गूळ लागला ना तर मी अजून घेणार आहे. आणि इथे वेलची पावडर घेतली. बस एवढं तीनच वस्तू लागणार आपल्याला. आता मी या कैऱ्या आहेत ना धुवून वगैरे घेतले एकदम. आता या कुकरच्या भांड्यामध्ये पाणी नाही टाकणार मी. पाणी न टाकता फक्त यांच्या पाठीमागचा भाग आहे तो कापून घेणार आणि अशा सगळ्या आतमध्ये उकडायला ठेवणार. आणि कैरीच्या पन्ह्यामध्ये ना काहीच नाही टाकायचं, जिरं नाही टाकायचं, काही काही नाही टाकायचं, फक्त एवढंच तीनच वस्तू या. आता याच्यात पाणी न टाकता असंच ठेवायचं आहे कुकरच्या भांड्यामध्ये आणि तीन ते चार शिट्या करून घेणार. हे बघा मंडळी, कैऱ्या आपल्या उकडून झाल्या. पाणी न घालता कैरी आपण उकडली ना की ती पन्हं खराब होत नाही. आणि पाणी अर्धा ग्लास टाका, पाऊण ग्लास टाका, पाणी जर घालून आपण कैरी उकडली ना तर ती पंधरा वीस दिवसामध्ये खराब होऊन जाते. त्यामुळे पाणी न घालता कैरी उकडून घ्यायची. आता मी ही गार झाली ना की हिची सालं काढून घेते. आता आपण हिची साल काढून घेऊया. अजून गरमच आहे ते. सालीचं पण जेवढा गर असेल ना तेवढा सगळा काढून घ्यायचा. आणि कैरी आंबट आहे, त्यामुळे मी जो आता गूळ घेतलाय ना अर्धा किलो, त्याच्यापेक्षा मला गूळ लागेल, त्याच्याप्रमाणे मी टाकणार, एकदम नाही डायरेक्ट टाकणार. आपण पाणी न टाकता जेव्हा कैरी शिजवतो, वाफवून घेतो ना, त्यावेळी कशी ती कैरीचं पन्हं टिकायला चांगलं राहतं.
आणि त्याच्यावर मी एक ताटली ठेवली होती कुकरमध्ये. जेव्हा वेळेला मी हा भांडं ठेवलं होतं ना कैरीचं उकडायला, त्याच्यावर एक ताटली ठेवलेली. मग ते जास्त पाणी जात नाही, थोडंसं नावाला पाणी जातं, एक दोन चमचे पाणी जातं छोटं, ह्या चमच्याने एक दोन चमचे जातं पाणी फक्त वाफेचं. आता मी अशीच सगळी कैरी गर काढून घेते. आता आपण सगळा गर काढून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये ना आपण गूळ टाकून ठेवायचा आणि किती पाहिजे तो बघायचा आपल्याला चवीप्रमाणे. आणि मी ह्याच्यामध्ये ना केशर टाकणार आहे. हा अर्धा किलो गूळ आहे, त्यातला मी अगोदर अर्धाच टाकणार आहे. आणि सगळं पहिलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि पंधरा मिनिटासाठी ना झाकून ठेवायचं. आता आपण पंधरा मिनिटांनी बघूया. हे बघा, आता अर्धा तास झाला आपला. मी गूळ आणि कैरीचा गर आहे ना तो एकत्र करून ठेवलेला झाकून. मी ह्याच प्रकारे करते दरवर्षी. आणि आता ह्याला मी शिजून घेणार. शिजून घेतलं ना की टिकायला पण चांगलं. म्हणजे एक दोन गोष्टी म्हणजे पाणी न टाकता उकडून घ्यायची आणि दुसरं म्हणजे वर्षभरासाठी टिकवायचं असेल आपल्याला तर हे शिजून घ्यायचं, जास्त नाही शिजवायचं, थोडा वेळ शिजवायचं आणि नंतर मिक्सरला बारीक करायचं. आता मी हे शिजवायला घेते. मी तो अर्धा किलो गूळ घेतलेला ना तेवढाच घेतला या, त्याच्यापेक्षा जास्त नाही घेतलाय, कारण हे शिजल्याच्या नंतर कळेल मग की याला अजून किती लागेल वगैरे. पण लागणार नाही आता, कारण बघितलं मी व्यवस्थित गोड आहे. आता हे मी शिजायला ठेवते. हे बघा, आता मी गॅसवर ठेवलं आहे आणि जास्त म्हणजे हे करायचं नाही, गुळाचा पाक होईपर्यंत नाही करायचं, थोडंसं असं शिजवून घ्यायचं. थोडं जर याला शिजवून घेतलं ना तरी पुष्कळ आहे. आणि गॅस मी एकदम कमी ठेवला आहे.
माझ्याकडे वर्ष वर्ष सव्वा सव्वा वर्ष असतं, म्हणजे ह्या वर्षी करेन ते पुढल्या वर्षापर्यंत कैरीचं पन्हं शिल्लक असतं, एवढं करते मी. या टायमाला तरी कमी करून दाखवते. दोन दोन कैऱ्या, दोन दोन किलोच्या कैऱ्यांचं करते मी, आणि एकदा नाही दोनदा दोनदा होतं मे महिना येईपर्यंत, एकदा कैऱ्या सुरुवात झाल्या की. आपण याच्यामध्ये काहीच कलर न टाकता कलर बघा कसा व्यवस्थित आलाय. माझ्याकडे आता हे होतं केशर, म्हणून मी थोडेसे टाकते. आता परत मिक्स करून घ्यायचं आणि आता दोन मिनिटांनी मी गॅस बंद करते. आता मी याच्यामध्ये ना वेलची पावडर टाकते, जास्त नाही टाकत, थोडीशीच टाकते. आणि आता हे राहिलेलं आहे ते मिक्सरला फिरवून घेते आणि नंतर मग गाळून घेते गाळणीमधून. आता आपण मिक्सरला कैरीचा गर लावून घेतलाय आणि आता व्यवस्थित ना चाळून हे करून घ्यायचं, गाळणीने पूर्णपणे व्यवस्थित गाळून घ्यायचं. तसं याला अजिबात गाळायची पण गरज नाही आहे, कारण तो एकदम बारीक व्यवस्थित झाला आहे. हे बघा मंडळी, कैरीचं पन्हं तयार झालं आहे आणि एवढं स्मूथ झालं आहे बघा, कारण मी याला शिजून सुद्धा घेतलं आणि नंतर चाळणीने थोडंसं असं गाळून सुद्धा घेतलं. आणि आता हे वर्षभर जरी राहिलं ना तरी खराब नाही होणार. आता मी एक एका डब्यामध्ये आता ह्याला भरून ठेवणार. काचेची बरणी मी आताच धुतली आहे, त्यामुळे मी आता ह्याला डब्यात ठेवणार. पण त्याआधी मी तुम्हाला थोडं सर्व करून दाखवते.
आणि याला काही कलर वगैरे न टाकता सुद्धा कलर बघा कसा आलाय. आपण याच्यामध्ये शिजवताना पाणी नव्हतं टाकलेलं, त्यामुळे कैरीमध्ये पाणी नाही गेलं आणि कैरी नुसती वाफून निघाली, त्यामुळे त्याला एकदम छान झालं इथे. आणि ह्याच्यामध्ये करताना पाण्याचा चमचा वगैरे नाही टाकायचा. आणि आता हे खूप घट्ट आहे ना, त्यामुळे मग मिक्स करून घ्यायचं. आणि जेव्हा बनवायचं असेल ना तेव्हा एका टोपामध्ये एका ग्लासला दोन चमचे याप्रमाणे ते बनवून घ्यायचं. हे काय हे दोन चमचे टाकले आहे मी. आणि आता ह्याच्यावर कलर वगैरे न टाकता न टाकता सुद्धा कलर बघा कसा आलाय. आणि असं थोडंसं केशर टाकायचं. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या. Thank you.